निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. <clears throat> मित्र हो, युरिक ऍसिड म्हणजे काय? युरिक ऍसिड कशामुळे शरीरात तयार होत असतं, कशामुळे साठत असतं, ते साठल्यावर त्याचं रक्तातली लेवल जर वाढली तर कुठले आजार होतात, gout ज्याला म्हणतात तो काय असतो, संधिवात किंवा सांधे रोग ज्याला म्हणतात ते काय असतं, हे कशामुळे होत असतं आणि यासाठी काय केलं पाहिजे, काय पथ्य पाळलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे आज आपण पाहूया. तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे सर्वांना की बऱ्याच जणांनी कॉमेंट्समध्ये मला आत्तापर्यंत खूप वेळा पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे की सर युरिक ऍसिडवर एक व्हिडिओ बनवा, आणि आज त्यांची हे जे डिमांड आहे ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाचा हा विषय आहे. आता हे जे युरिक ऍसिड असतं, जे आपण आहार घेतो त्या आहारामधून काय होत असतं की जेव्हा त्याचं मेटाबॉलिझम होतं, जेव्हा त्याचं सगळं शोषण होतं आणि राहिलेली जी घाण असते ती बाहेर वेगळ्या प्रकारानं टाकून दिली जाते. हे जेव्हा बॅलन्स चालतं, संतुलनमध्ये चालतं, म्हणजे आपण थोडक्यात काय म्हणू, जेव्हा घाणीचा कचरा शरीरामध्ये साठत नाही तोपर्यंत युरिक ऍसिड वाढणार नाही, पण जेव्हा हा कचरा साठायला लागतो तेव्हा त्याच्यातलाच एक प्रकार आहे युरिक ऍसिड. तर हे काय होत असतं की अन्न पचनाच्या क्रियेमध्ये प्युरिन्स नावाचा घटक एक तयार होत असतो आणि हा जर वाढला, जास्त झाला, या प्युरिन्सपासून युरिक ऍसिड तयार होत असतं. तर हे युरिक ऍसिड जेव्हा तयार होतं तर हे पाण्यात विरघळणार असतं, लघवीमधून हे निघून जात असतं, नेहमी तयार होतच असतं हे, पण लघवीमधून निघून जातं. पण जर याच्यात दोष झाला, मी आता सांगितलं तसं कचरा जास्त साठू लागला, तुमचं पाणी कमी पिण्यात येऊ लागलं, किंवा काही आहार जे असतात ज्याच्यामध्ये युरिक ऍसिड जास्त तयार होतं ते तुमच्या आहार जर जास्त घेण्यात आला अशा प्रकारे, किंवा काही जे दोष असतात ते दिसू लागले, तर त्यावेळेला मग हे युरिक ऍसिड रक्तामध्ये जास्त वाढतं आणि तो जो आजार असतो त्याला आपण gout म्हणतो, जी ओ यू टी, gout म्हणजे एक संधी रोगाचा, संधी आजाराचा हा एक परिणाम आहे, त्याला एक नाव दिलेलं आहे. आता हे जे आर्थरायटिसचा टाईप आहे, म्हणजे संधिवाताचा जे टाईप म्हणतात त्याला, याच्यामध्ये जेव्हा हे युरिक ऍसिड जास्त वाढतं त्याला हायपर युरेसेमिया असं सुद्धा म्हणतात. हे जॉईंट पेन म्हणजे सांधेदुखी जास्त प्रमाणात करतं. याचं कसं असतं की आता ह्याचे लहान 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 क्रिस्टल्स म्हणजे छोटे छोटे खडे, आपण खर कशी म्हणतो अगोदर जमा होते, साखरेचा पाक केल्यानंतर खर तयार होत असते बघा, तशा प्रकारची खर अगोदर तयार होते, त्याच्या हळूहळू पुन्हा नंतर खडे तयार व्हायला होतात आणि हे सांध्यामध्ये साठतात.
आणि सांध्यामध्ये जर हे असं साठू लागलं तर मग ते हालचालींना त्रास देतं, ते टोचतं आणि मग सांधे दुखायला सुरुवात होतात, इन्फ्लेमेशन तिथं व्हायला सुरुवात होतं आणि मग त्यामुळं सांधे सुजायला सुरुवात होतात. म्हणजे लक्षण काय झालं की सांधे दुखायला लागतात, सांधे सुजायला लागतात, वेदना व्हायला लागतात त्याच्यामध्ये आणि बऱ्याच वेळेला हे वाढलं तर किडनीमध्ये मुतखडे पण व्हायला लागतात. या तीव्र वेदना असतात. त्यावेळेला काय होतं, सांध्यांचा रंग पण थोडेसे सांधे लालसर व्हायला लागतात, लालसर सांधे दिसतात, वेदना होतात, तिथं गरम पण लागतं हाताला, सांध्यावर जर हात ठेवला तर ते गरम दिसतं आणि हे अचानक सुरू झालेलं असतं. हे हळूहळूच वाढावं असं काही नाही, अचानक सुरू होतं आणि तुम्हाला ती वेदना चार पाच दिवस इतकी जास्त असते, ओळखायचं की हे gout आहे, याला अटॅक म्हणतात gout चा. एक तीन दिवस ते दहा दिवस हा अटॅक राहत असतो. त्यासाठी काय केलं पाहिजे, सांधे निकामी होऊ नयेत किंवा सांधे वेडेवाकडे होऊ नयेत किंवा सांध्यांना व्यंग निर्माण होऊ नये यासाठी थोड्या थोड्या हालचाली चालू ठेवल्या पाहिजेत. दुखते म्हणून हालचाली बंद नाही केल्या पाहिजे. शक्यतो काय होत असतं बघा की पायाचा जो अंगठा आहे त्या अंगठ्याच्या मागचा जो जॉईंट आहे हा नव्वद टक्के केसेसमध्ये पकडला जातो. म्हणजे तुमच्या पायाच्या अंगठ्याच्या मागच्या तिथं जर सूज येत असेल आणि जर अंगठा वाकडा व्हायच्या दिशेने चालला असेल तर ओळखायचं की हे gout किंवा युरिक ऍसिड आपल्या ह्याच्यातलं वाढलेलं आहे, असा त्याचा अर्थ असतो. आता हे युरिक ऍसिड शरीरामध्ये नॉर्मली किती पाहिजे? पुरुषांच्यामध्ये तीन पॉईंट सहा ते सात पॉईंट सात मिलीग्राम्स पर डायल्युशन असं पाहिजे. म्हणजे तीन पॉईंट सहा ते सात पॉईंट सात जर असेल तर हे नॉर्मल रेंज आहे. आणि स्त्रियांच्यामध्ये दोन पॉईंट पाच ते सहा पॉईंट आठ मिलीग्राम्स हे अशी ह्याची रेंज आहे. या याच्यात अशी याच्यापेक्षा जर पुढं चाललं तर ते वाढलेलं आहे असं आपण समजतो. मग हे आता वाढण्याची कारणं काय असतात? हे वाढण्याची जी कारणं आहेत याच्यामध्ये अनुवंशिकता एक थोडासा घटक आहे, त्याला जास्त महत्त्व देण्यामध्ये अर्थ नाही, कारण आपल्या लाईफस्टाईल दैनंदिनी आपली ही जास्त जबाबदार असते. काय होतं, ज्याला अल्कोहोल जास्त घ्यायची सवय आहे तर अल्कोहोलच्या ह्याच्यातून पुन्हा ते प्युरिन्स जास्त तयार होतात, त्याचे युरिक ऍसिड तयार होऊ शकत असतं. किंवा पाणी कमी पिलं, आपण मगाशी म्हटलं पाणी कमी पिल्यानंतर कॉन्सन्ट्रेटेड सगळं हे बनतं आणि त्याच्यामध्ये पण युरिक ऍसिड हे जास्त तयार होतं. तसंच व्यायामाचा अभाव असेल, झोप त्या व्यक्तीला कमी मिळत असेल तर शरीराचं बॅलन्स राहणार नाही. व्यायामाचा अभाव असेल आणि नियमित व्यायाम नसेल तरी पण हे युरिक ऍसिड जास्त साचतं. तसंच तंबाखू किंवा सिगारेट, धूम्रपान याचंही प्रमाण जास्त असेल तरी युरिक ऍसिड वाढत असतं. आहार जर हा संतुलित नसेल तरी पण युरिक ऍसिड वाढतं. तसंच ज्या रुग्णांना ब्लड प्रेशर आहे, किडनीचा त्रास आहे, मूत्रपिंड खराब होत आहे किंवा ज्यांना साखरेची बिमारी आहे, ज्यांना कॅन्सर झालेला आहे किंवा होण्याच्या मार्गावर आहे, अशा व्यक्तींचं किंवा काही औषधे असतात, अशा प्रकारचे दोष जर असतील तर याच्यामध्ये पण युरिक ऍसिड जास्त वाढत असतं. आता हे युरिक ऍसिड वाढल्याची दुसरी काय आणखी लक्षणं असतात, याच्यामध्ये एकतर पाहिलं आपण की सांधे पकडतात, दुसरं होतं लघवीला त्रास सुरू होतो त्या व्यक्तीला.
कारण हे युरिक ऍसिड लघवीमधून जे बाहेर पडायचं असतं ते पूर्ण पडत नाही व्यवस्थित, म्हणून लघवीला त्रास व्हायला लागतो. त्या व्यक्तीला मळमळ व्हायला लागते, मळमळ होऊन उलटी येते का काय अशी फिलिंग त्याला व्हायला लागते, त्याची भूक कमी होते. म्हणजे मळमळ होणं, उलटी व्हायच्यासारखी फिलिंग येणं आणि भूक कमी लागणं, तसंच अशक्तपणा त्या व्यक्तीला खूप यायला लागतो. अशक्तपणा एवढा येतो आणि त्याच्यामुळं काय होतं की सांधेदुखी आणि ही जर सगळी लक्षणं दिसू लागली तर ओळखायचं की हे gout किंवा युरिक ऍसिड वाढल्याची चिन्ह आहे. आता याच्यामध्ये ट्रीटमेंट, उपचार पार्ट कोणता आहे, हे दोन प्रकारामध्ये घेता येतं आपल्याला, शॉर्ट टर्म ट्रीटमेंट आणि long term treatment. Short term ट्रीटमेंटचा अर्थ काय धरणार आपण की तात्पुरता त्रास कमी होण्याकरता किंवा जो ॲक्यूट जो अटॅक आलेला आहे तीव्र एकदम अचानक, तो कमी करण्याची ट्रीटमेंट म्हणजे त्याला आपण म्हणू शॉर्ट टर्म. त्या तेवढ्यापुरतं तात्पुरतं त्याला कमी करणं. परंतु कायम स्वरूपाचं कमी करणं, युरिक ऍसिडची लेवल कमी करणं, सांध्यामध्ये जे काही खडे होत आहेत तयार किंवा जे क्रिस्टल झालेले आहेत ते पूर्ण विरघळून टाकणं, दुरुस्त करणं, याला म्हणायचं लॉंग टर्म ट्रीटमेंट. पण स्पष्टपणे बोलायचं झालं तर एकदा वाढलेलं जर युरिक ऍसिड शरीरातलं असेल, त्याचे काय दुष्परिणाम झालेले असतील तर ते शंभर टक्के पूर्ववत अवस्थेत येत नाही, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. पण तुम्ही त्याला नव्वद टक्के, ऐंशी, सत्तर, साठ, पन्नास टक्के कुठपर्यंत आणू शकता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि तिथपर्यंत तुम्ही आणलं तर तुम्हाला त्रास होणार नाही, मग जाणवणार नाही. आणि कॉम्प्लिकेशन्स व्हायच्या आधी, व्यंग येण्याच्या आधी, हात सांधे वाकडे होण्याच्या आधी लवकर इलाज केला पाहिजे, हे पण त्यात एक महत्त्वाचं आहे. आता जे शॉर्ट टर्म इलाज आहे तात्पुरतं हे करण्याकरता, तर त्या भागाला थंड ह्यानं सतत शेकलं पाहिजे, म्हणजे काय होईल, सूज कमी व्हायला मदत होईल. तसंच काय केलं पाहिजे की जे वेदनाशामक औषधे असतात, ज्याला N S A I D असे ड्रग्ज म्हणतात, non sedative anti inflammatory drugs, वेदनाशामक जे औषधं असतात यांना काय होते, सूज कमी होते, वेदना कमी होतात, त्याचा लालसरपणा कमी होईल, त्याच्यामुळे थोडं पेशंटला रिलीफ वाटू शकतं. तसंच काय केलं पाहिजे की तुमची लाईफस्टाईल पण बदलली पाहिजे. जे लाईफस्टाईल तुमची चालू आहे कंटिन्यू ते बदलली पाहिजे. आहारामध्ये पण चांगल्या प्रकारचा बदल केला पाहिजे. आणि ते जसं थंड ह्यानं शेकलं किंवा अल्टरनेट, काही जणांना फायदा कसा होतो, थोडं गरम ह्यानं शेकायचं, पुन्हा थंड ह्यानं शेकायचं, पुन्हा गरम ह्यानं, असंही चालू शकतं. नुसत्या गरमने शेकून चालत नाही, ते सूज वाढू शकते. अशा प्रकारे केलं पाहिजे. त्या सांध्याच्या थोड्या थोड्या हालचाली केल्या पाहिजेत. सांधा तो एकदम स्तब्ध नाही ठेवला पाहिजे किंवा तशाच तसा फिक्स नाही ठेवला पाहिजे, व्यंग याची भीती जास्त राहते. तर आहार हा संतुलित आहार घेतला पाहिजे. आणि जर आपल्याला तात्पुरत्या ह्याच्यामध्ये परिणाम आणायचा असेल लवकर, तर स्टेरॉइड्स जे ड्रग असतात अत्यंत आवश्यक असेल, बाकीच्या कशालाच रिस्पॉन्स मिळत नसेल तर स्टेरॉइड्स पण थोड्या दिवसाकरता, पण थोड्या दिवसाकरता डॉक्टरांच्या सल्ल्यानं कमीत कमी डोस जेवढा ॲडजस्ट होईल तेवढ्या ह्याच्यामध्ये थोड्याच दिवसाकरता घेतले पाहिजे, ते जास्त दिवस नाही घेतले पाहिजे.
तसंच लाँग टर्मसाठी आहारामध्ये बदल करणं, लाईफस्टाईल बदल करणं, जे आरोग्याच्या सवयी असतात त्या चांगल्या लावणं, पाणी भरपूर पिणं आणि जे प्रोसेस्ड फूड असतात, साठवलेले डब्बाबंद, पाकिटबंद, bakery products, fast foods, junk foods हे नाही खाल्ले पाहिजे. गोड जास्त नाही खाल्लं पाहिजे. तसंच डायुरेटिक्स जे असतात, जे लघवी जास्त येणारी औषधं काही दिलेली असतात, तर त्याचं प्रमाण जर थोडं कमी करता आलं तर ते पण कमी केलं पाहिजे. तसंच प्रत्येक आहार जो घ्यायचा आहे तो आहार अगोदर धुवा, पुन्हा शिजवा आणि नंतर खा, हे प्रिन्सिपल पाळलं पाहिजे. म्हणजे काय होतं याच्यानं की जे प्युरिन्स असतात त्याच्यातले ते बरेच पाण्यामध्ये निघून जातील. भाज्या असतील तर चिरून नाही भिजवायच्या पाण्यात, तर त्या अगोदर धुवून घ्यायच्या, किंवा काय समजा धान्य असतील वगैरे तर एक दोन तास चार तास भिजवायचे अगोदर आणि नंतर त्याला शिजवा, नंतर खा, तर मग ते प्युरिन्स जास्त जाणार नाही, त्यानं युरिक ऍसिड वाढणार नाही. तसंच काही जे औषध असतात तर हे औषधं जी घ्यायची आहेत हे डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतली पाहिजे. मी आता तुम्हाला काही नावं सांगतो. तर ॲलोप्युरिनॉल हे एक औषध आहे, कोल्चिसिन हे एक दुसरं औषध आहे. ही औषधं जी असतात हे युरिक ऍसिड तुमच्या रक्तातलं कमी करण्यासाठी, शरीरातलं युरिक ऍसिड कमी करण्याकरता हे वापरली जातात. तर ही औषधं मी पुन्हा सांगेन की फक्त डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका. त्याप्रमाणे काय केलं पाहिजे, आता याच्यासोबतच आहारामध्ये काय बदल केला पाहिजे किंवा आहार कशा प्रकारचा घेतला पाहिजे हे जास्त महत्त्वाचं असतं, कारण याच्यानं तुमचं लॉंग टर्म पुढचं जे चालणार आहे, एकदा तुम्ही जरी लेवल कमी केला तर ती पुन्हा वाढणार नाही, यासाठी काळजी घेण्याकरता जे घ्यायचे ते ज्या आहारामध्ये प्युरिन्स कमी येतात, आपण सांगितलं आत्ता की एकच प्रिन्सिपल की त्याला आधी धुवा, पाण्यात भिजू द्या चांगलं आणि नंतर शिजवा आणि ते शिजवून चांगल्या प्रकारे खा, या प्रकारचं वापरलं पाहिजे. त्याच्यामध्ये डाळी आहेत, कडधान्य आहेत, हेच अशा प्रकारे वापरलं पाहिजे. तसंच पालक आहे, मशरूम आहे, हे कमी प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे, हे जास्त प्रमाण नको. तसंच फुलकोबी आहे, वाटाणे आहेत, तसंच शतावरी आहे, भेंडी आहे, तसंच अंडे आहेत, अननस आहे, आवळा आहे, हे सगळे पदार्थ चांगले आहेत, परंतु एकाच पदार्थाचा अतिरेक नाही केला पाहिजे. हे तुमच्या रक्तातलं युरिक ऍसिड कमी करण्याकरता मदत करतील, परंतु जर तुम्ही एकाच पदार्थ जास्त खाऊ लागलात तर त्याचा दुष्परिणाम व्हायची भीती असते. म्हणून हे जे युरिक ऍसिड कमी करणारे पदार्थ आहेत हे पदार्थ लक्षात ठेवले पाहिजेत आणि त्याप्रमाणे घेतलं पाहिजे. तसंच मटण चिकन सुद्धा चालतं, अंडी पण चालतात, थोड्या कमी प्रमाणातच घेतली पाहिजे. तसंच समुद्रापासून जे निर्माण होतात, समुद्रामधील प्राणी जसे आपण मासे म्हणतो किंवा काही समुद्रापासून जे वनस्पती असतात आलेल्या, पालेभाज्या असतात, तर यांचा पण वापर चालतो, पण ते पण मध्यम प्रमाणातच घेतला पाहिजे. तसंच अल्कोहोलमध्ये दारूचं प्र-, प्रमाण कमी केलं पाहिजे. त्याच्यात विशेषतः बिअरमध्ये युरिक ऍसिडचं प्रमाण जास्त असतं, बिअर जास्त नाही घेतली पाहिजे अशा पेशंटनी. तसंच चरबीयुक्त प्रक्रिया केलेले पदार्थ टाळले पाहिजेत. प्रक्रिया केलेले म्हणजे त्याला किती तळून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे, असे पदार्थ किंवा साठवून ठेवलेले आहेत हे पदार्थ नाही घेतले पाहिजे. डब्बा बंद, पाकिट बंद म्हणतो ते नाही घेतले पाहिजे. तसंच गोड ज्याच्यामध्ये जास्त आहे ते पण पदार्थ जास्त ना घेतले नाही पाहिजेत. तसंच सॉफ्ट ड्रिंक्स ज्याला म्हणतो आपण, बाटली बंद जे असतात ते पण नाही घेतले पाहिजेत. बाटल्यामधून जे फळांचे ज्यूस येतात ते पण नाही घेतले पाहिजेत. आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे की युरिक ऍसिड वाढलेलं किंवा हा जो gout आहे, आर्थरायटिस, संधिवात जो आहे, हा शंभर टक्के बरा होत नाही. याला कंट्रोल ठेवणं हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यातले दोष, युरिक ऍसिडची लेवल तुम्हाला जेवढी खाली आणता येईल ते आपल्या बाकीच्या दैनंदिनीच्या आहे ना चांगल्या प्रकारची लाईफस्टाईल डेव्हलप करूनच हे करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ते टिकाऊ मार्ग आहे. औषधं फक्त हे मदतीला वापरा, औषधं फक्त हे सप्लिमेंट्स म्हणून वापरा. जास्त जेव्हा वेदना असतील, ॲक्यूट असेल, अटॅक असेल त्यावेळेला औषधं वापरावीच लागतील. परंतु नंतर लॉंग टर्म थेरपी करता आहारावर, व्यायामावर, आपल्या संतुलित सगळ्या जीवनशैलीवर लक्ष दिलं पाहिजे. नियमित व्यायाम थोडा थोडा केला पाहिजे, मानसिकता चांगली ठेवली पाहिजे, स्वच्छता, शांतता पाळलं पाहिजे आणि हे सगळे नियम पाळून याला कंट्रोलमध्ये ठेवता येईल. तर हे सगळं करूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.